नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर महापापांचे गिरीवर राम नामे नास नाम इतकी शक्ती आहे ना की महादोषांचं डोंगर सुद्धा आहे एका क्षणात पाडून टाकतात एवढी शक्ती नामस्मरणामध्ये नामस्मरणाचं महत्व आपल्याला अनेक संतांनी आपल्या संतांनी हेच सांगितले नामस्मरण करा पांडुरंग पांडुरंग विठ्ठल विठ्ठल किंबहुना नामात शक्ती येतू कि अघसंहराया पाप्यान शक्ती येतू की अग ते कराला अघ म्हणजे पापी जेवढा पाप करण्याची शक्ती त्या पापी माणसाकडे नसते ना त्याच्यापेक्षा दहा पट शक्ती ते पाप जाळण्याची नामामध्ये असते त्यामुळे तुकाराम महाराज सुद्धा आपल्याला नामस्मरणाचं महत्व सांगून गेलेले आहेत सगळे संत साधू आहेत आपल्या हिंदू संस्कृतीमधले यांनी सगळ्यांनी नामस्मरणाचं महत्व सांगितलंय कारण कलियुगामध्ये नामस्मरण हा भगवंतापर्यंत पोचण्याचा एकमेव मार्ग आहे आणि हाच मार्ग दाखवणारे आजच्या कलियुगातले जे संत आहे ते आहेत स्वामी प्रेमानंद महाराज अतिशय सुंदर काम करतात आपल्या या नवीन जनरेशनला उत्तम संत गुरु लाभलेले हे स्वामी प्रेमानंद महाराज आहे खूप सुंदर वाटतं त्यांचे जे काय ऐकायचं आहे काहीही कुठलीही कुठलेही उपाय देत नाहीत कुठलेही काही सांगत नाहीत फक्त सांगतात नामस्मरण करा ते म्हणतात राधे राधे तुम्ही म्हणा विठ्ठल विठ्ठल किंवा तुम्ही म्हणा हरी हरी नाम महत्वाचं आहे मग ते कोणाचं घेत आहे कुठल्या देवाचं घेत आहे याच्यापेक्षा त्याचं नाम घेता हे जास्त महत्वाचं आहे